वृक्ष लागवड ही काळाची गरज असून मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करणे अत्यंत गरजेचे आहे. वने ही पर्यावरण संतुलनासाठी आणि माणसाच्या विविध गरजांची पूर्तता करण्यासाठी महत्त्वाची आहेत. शुद्ध हवेपासून ते वन उपजापर्यंत विविधांगांनी ती माणसाच्या दैनंदिन आयुष्याशी जोडली गेली आहेत. त्यामुळे वनाची निर्मिती, वनसंरक्षण आणि संवर्धनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वृक्ष लागवड मोहीम या कामाला गती देणे जरुरी आहे. तालुक्यातील ग्राम शेलू बोंडे येथील सरपंच तसेच MURTIJAPUR तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष महादेव खांडेकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून गाव शेजारील धम्मकुटी येथे विविध जातीच्या वृक्षांची लागवड करण्यात आली. सामाजिक वनीकरण विभाग विभागीय वन अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली शेलू बोंडे येथील पाच हेक्टर जमिनीवर पाच हजार पाचशे पंचावन्न वृक्षांची लागवड करण्यात येणार आहे. यावेळी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. वन धोरणानुसार एकूण भौगोलिक क्षेत्राच्या तेहतीस टक्के भौगोलिक क्षेत्र वनवृक्षाच्छादित असणे गरजेचे असताना राज्यात हे प्रमाण साधारण वीस टक्के आहे. या कार्यात नागरिकांना सहभागी वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन मोहीम हाती घेतली आहे. वनच्छादित क्षेत्र वाढविण्यासाठी शासनाने मोठ्या प्रमाणात वनस्पती, झाडे, प्राणी, सूक्ष्म जीवजंतू यांनी बनलेली असतात. वनातील हे घटक एकमेकांना पूरक स्वरूपाचे काम करतात. त्यामुळे सजीव सृष्टीचा समतोल राखण्यासाठी मदत होते. यापैकी कुठल्याही एका घटकात बदल झाला तर पर्यावरणाची साखळी विस्कळीत होते. वृक्षारोपणासोबतच वृक्ष संवर्धनात नागरिकांचा सहभाग वाढविणे गरजेचे झाले आहे. या प्रसंगी उपविभागीय अधिकारी अभयसिंह मोहिते, वंचित आघाडीचे तालुकाध्यक्ष संजय नाईक, उपसरपंच प्राध्यापक एल डी सरोदे, अर्पण जायले, लाखपुरीचे मंडळ अधिकारी राम जाधव, डॉक्टर दामले, वनपरिक्षेत्र अधिकारी संगीता कोकणे, वनरक्षक भास्कर शिरभाते, वनपाल दिलीप सकर्डे, ज्ञानेश्वर पुरी, रवी कांबळे, निलेश सरोदे आदीसह गावकऱ्यांची उपस्थिती लाभली होती.
शेलू बाजा शेलू शेलू बोंडेला आहो आणि सरपंच जी आहेत खांडेकरजी यांचा वाढदिवसाच्या निमित्तानं आज इथे आपण सगळेजण जमलेलो आहे आणि त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही सामाजिक वनीकरण MURTIJAPUR यांच्या हस्ते वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर सगळ्यांना माहीत आहे की कोरोनाच्या काळामध्ये वृक्षांचं महत्त्व किती आहे आणि ऑक्सिजन दिवसेंदिवस किती आपल्याला महत्त्वाचा आहे. तर या ऑक्सिजनचा आणि पर्यावरणपूरक वाढदिवस आम्ही आज खांडेकर साहेबांचा इथे केलेला आहे. तर सगळ्यांना सामाजिक वनीकरण MURTIJAPURच्या वतीने एक आग्रहाचं निमित्त राहील. आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने हाच एक संदेश घेऊन एक एक झाड लावा, एक झाड जगा आणि या धरती मातेला, या वसुंधरेला हिरवेगार करूया. सामाजिक वनीकरण MURTIJAPURतर्फे पाच हेक्टर गट लागवडचे नियोजन केलेलं आहे. पाच हेक्टरमध्ये आम्ही पाच हजार पाचशे पंचावन्न झाडं लावणार आहोत आणि या सगळ्यांमध्ये जे संरक्षण आहे हे गाव गावांच्या वतीने जो मजूर राहील तो यांचं संरक्षण करेल आणि उत्तम प्रकारे आम्ही संरक्षण करून हे प्लांटेशन जे आहे रोपण आम्ही सक्सेसफुल करून दाखवू.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, MURTIJAPUR.